जसा दारू पिणे हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तसेच मी कोणते कपडे घालायचे हा पण माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मला इथे बोलवण्याचं कारण सांगा.
म्हणजे माझ्यासोबत तुला बोलायलाही वेळ नाही.
लवकर सांगा, मला परत जायचं आहे.
मग कशाला आली तू इथे?
हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही ड्रिंक करणं सोडणार नाही तोपर्यंत मी माझ्या आईच्याच घरी राहणार.
म्हणजे तू माझ्यासोबत काहीच बोलणार नाही? मग कशाला आली इथे?
आणखी तुमच्यासोबत काय बोलू? हां, काय बोलायचं ठेवलं तुम्ही?
म्हणजे तुझा राग अजून गेला नाही? बाकीचे नवरे दारूचे व्यसन करते, त्यांच्या बायका अशाच बोलतात का तुझ्यासारख्या?
तुम्ही मला दुसऱ्यांचं अजिबात सांगायचं नाही.
आणि तू हे कपडे कोणते घातलेस? आणि इथे हे कपडे घालून कशाला आलीस? चार चौघांमध्ये माझी इज्जत काय ठेवशील तू?
म्हणजे तुमची इज्जत माझ्या कपड्यांमुळे गेली. असे कोणते वाईट कपडे घातले मी? जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्यात दोष आहे तेव्हा तुमची इज्जत कमी झाली नाही. तुम्ही रोज रात्री उशिरापर्यंत ड्रिंक करून घरी येता, मला कधी विचारलं की तू जेवलीस की नाही म्हणून?
मला जास्त भाषण सांगू नकोस. मला तुला संध्याकाळी भेटायचं आहे, बस.
म्हणजेच तुमचं माझ्यावर प्रेम नसून दारूवर प्रेम आहे.
मी हे ऐकण्यासाठी इथे आलेलो नाही. काहीतरी कामाचं बोल. मला तुला संध्याकाळी भेटायचं आहे आणि थोडी डिस्कस करायची आहे.
म्हणजेच तुम्ही माझ्यावर दबाव टाकताय.
दारू पिणे हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि पुन्हा तो ड्रेस तू घालायचं नाहीस, समजलं का?
जसा दारू पिणे हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तसेच मी कोणते कपडे घालायचे हा पण माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
हे तुझं ऐकायला मी इथे नाही आलो आहे.
म्हणजेच तुम्ही तुमचे दोष लपवून माझ्यातच तुम्ही दोष दाखवता.
म्हणजे तू म्हणतेस मी तुझ्या इशाऱ्यावर नाचू? तू जसं म्हणशील तसं मी तुझं ऐकू. आपण संध्याकाळी भेटून यावर काहीतरी तोडगा काढू.
हे शक्य होणार नाही आणि याच्यानंतर मला फोन करायचा नाही.
ठेव स्वाती, या जगात एकट्या स्त्रीला बघून टोचणारे भरपूर लोक असतात.
सगळेच लोक तुमच्यासारखे नसतात.
ठीक आहे, तुला नाही बोलायचं आहे, यानंतर मला पुन्हा फोन करायचा नाही आणि मी पण तुला फोन करणार नाही.